विद्यार्थ्यांनो, अभ्यास कितीही केला तरी तो कमीच आहे, तो काही जास्त होत नाही. पण आपण जो करतो तो अभ्यास आपल्याला असं वाटत असतं की मी खूप अभ्यास करतोय आणि घरामध्ये सतत आपल्या त्या अभ्यासाला घेऊनच बऱ्याचदा ताणतणावाचं वातावरण असतं. आपल्याला घरातले सगळेजण म्हणत असतात की अरे अभ्यास कर रे, अभ्यास कर, अभ्यास कर. आणि आपल्याला हे जास्त मागे लागल्यासारखे झाले की मग आपली चिडचिड होते. आपल्याला कळत नाही की अजून यार किती अभ्यास करायचा आहे. तर यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर घरी जितका वेळ राहता त्यातला कोणत्या वेळेला तुम्ही अभ्यास करणार आहात याचं नियोजन करायचं आणि घरातल्या सर्व फॅमिली मेंबर्सला सांगायचं की these are my study times. म्हणजे मी या या वेळेला घरी राहणार आहे आणि त्यातला या या वेळेलाच अभ्यास करणार आहे. ही वेळ सोडून तुम्ही मला बिलकुल अभ्यासासाठी म्हणायचं नाही. तुम्ही आनंदी राहा, मलाही आनंदी राहू द्या. ह्या ज्या वेळा ठरवल्या या वेळांमध्ये मी 4 ते 5 तासाचं शेड्यूल ऑलरेडी तयार केलेलं आहे आणि that is sufficient now if you are till 9th. 10th आणि 12th यामध्ये तुम्ही कितीही अभ्यास केला तरी तो कमीच आहे. म्हणजे दिवसाचे 10 तास करा, 12 तास करा, 14 तास करा, तो कमीच आहे. तुम्ही म्हणाल सर असं कसं म्हणत आहात? तर बाळांनो, 10वी 12वीत इतकी काही कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे की आपण त्या स्पर्धेत टिकण्यासाठी कितीही अभ्यास केला तरी तो कमीच राहणार आहे. त्यामुळे हे 3 वर्ष तसं तर 9व्या वर्गापासूनच इतक्या धडाक्याने अभ्यासाच्या मागे लागायला पाहिजे की त्याला मर्यादा नसावी. Then आता अभ्यास करत असताना बऱ्याचदा अडचणी खूप येतात की कुठल्या विषयाला आपण किती वेळ द्यावा. पहा, जनरली आपल्याला लँग्वेजेस 3 असतात. लँग्वेजेस 3 असतात म्हणजे इंग्लिश, मराठी, हिंदी किंवा संस्कृत. 12व्या वर्गामध्ये 2च लँग्वेज असतात आणि त्यानंतर या लँग्वेजेस सोडून आपल्याला 10वीपर्यंत सोशल स्टडीज असतं आणि मॅथमॅटिक्स आणि सायन्स असे सब्जेक्ट असतात. आता बघा, मॅथ्स आणि सायन्स हे 2 सब्जेक्ट खूप इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे याचा अर्थ हा नाही की सोशल स्टडीज आणि लँग्वेजेस कामाच्या नाहीत किंवा इम्पॉर्टंट नाहीत, ते सुद्धा तितकेच इम्पॉर्टंट आहेत. पण मॅथ्स आणि सायन्स या सब्जेक्टचा अभ्यास आपला खूप जास्त डिटेल असणं गरजेचं आहे. का बरं? कारण 10वी नंतर आपण सायन्स घेणार आणि then 12वी नंतर आपण त्या कोर्सेसमध्ये जाणार जिथे सायन्स आणि मॅथमॅटिक्सच्या स्टडीचं खूप जास्त काम पडतं.
ठीक आहे, तर then आपण या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की मॅथमॅटिक्सचा अभ्यास हा दररोज आपण अर्धा ते 1 तास केला पाहिजे. आता जनरली काय होतं की आपल्याला होमवर्कच असतं डेली मॅथ्सचं, तर ते डेली होमवर्क तुम्ही कंप्लीट केलं पाहिजे, त्याला पेंडिंग ठेवायला नको. मॅथ्ससाठी तुम्ही अर्धा ते 1 तासाचा वेळ दररोज काढून ठेवलाच पाहिजे आणि त्यावेळेला मॅथमॅटिक्सची तयारी केलीच पाहिजे. मॅथमॅटिक्स हा विषय वाचल्याने कधीच येणार नाही, वाचल्याने त्याचं परफेक्शन येणार नाही, तो विषय सोडवूनच पाहावा लागेल. म्हणून रफ कॉपी ज्या आहे त्या आणायच्या आणि त्यावर दररोज प्रॅक्टिस करायची. यासाठी मी एक टेक्निक सुद्धा डेव्हलप केलेलं आहे मॅथमॅटिक्स विषयाचा अभ्यास कसा करायचा. तर तुम्ही आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ जर पाहिला की Learn with Sanjay गणित विषयाचा अभ्यास कसा करावा, तर ते एक टेक्निक, अनोखं टेक्निक आहे. म्हणजे कोणी तशा पद्धतीचा अभ्यास सांगत नाही जो मी सांगतोय. त्या पद्धतीने जर अभ्यास तुम्ही दररोज केला, तुम्ही कुठल्याही वर्गात असू द्या, तुम्हाला 4 ते 5 महिने रेग्युलर ते जर त्या पद्धतीने अभ्यास केलाय, फक्त 15 मिनिट द्यायचे आणि त्या पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला 4-5 महिन्यानंतर असं लक्षात येईल की तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळणं सुरू होऊन जातील. पण त्यासाठी पेशन्स आणि चिकाटी, जिद्द या सगळ्या गोष्टी असणं आवश्यक आहे. तर मॅथ्सचा आपण दररोज अभ्यास केला पाहिजे, त्याच्याशिवाय आपला दिवस जायला नको. नंबर 2, सायन्स हा विषय आहे. सायन्स विषयाच्या बाबतीत बऱ्याच मुलांना हा विषय खूप कठीण वाटतो, असं पण बरीच मुलं सांगतात. ठीक आहे, साहजिक आहे की तो विषय थोडासा सायन्सशी रिलेटेड असल्या कारणाने बऱ्याचदा कन्सेप्ट आपल्या क्लिअर नसल्या की मग आपल्याला तो विषय खरंच कठीण वाटतो. बऱ्याचदा आपल्याला ते इंग्रजीमधलं समजत नाही, त्यामुळे सुद्धा कठीण वाटतो. तर ॲक्च्युली त्यासाठी करायचं काय ते एक सांगतोय. या विषयाला सुद्धा तुम्हाला दररोज 1 तास द्यायचा आहे, किमान 1 तास. यामध्ये त्या विषयातल्या काही डायग्राम तुम्ही काढून पाहिल्या पाहिजे, म्हणजेच जे काही त्यामध्ये आकृत्या असतील त्या काढून पाहायच्यात, त्याला लेबलिंग करून पाहायचं, कारण ह्या प्रॅक्टिसनीच ती गोष्ट होईल. आणि त्या डायग्राम पाठ करण्याऐवजी व्हिज्युलाइज करायच्या अशा नजरेमध्ये चित्रासारख्या, आणि तसंच्या तसं चित्र मला कसं काढता येईल आणि ते लेबलिंग कसं करता येईल याचा सराव तुम्ही करायचा. तर एक क्रिएटिव्हिटी म्हणून सुद्धा तुम्ही ते करू शकता.
Then हा विषय जो आहे हा दररोज वाचन करण्याचा विषय आहे. आता या विषयाचा अभ्यास करत असताना कसा केला पाहिजे ते पण सांगतोय. हा विषय जो शाळेमध्ये आता पुढचा धडा जो शिकवणार आहात, जो लेसन शिकवणार आहे, त्याचं आदल्या दिवशी वाचन केलं पाहिजे. आपण आधीच जर धडा वाचून काढला तर आपल्याला लक्षात येईल की यातलं आपल्याला काय कळत नाही. सगळं अनपेक्षित आपल्यासमोर येऊन पडण्यापेक्षा ऑलरेडी आपल्याला ते माहिती असावं. म्हणजे first of all you have to read 2 or 3 times before teaching. शाळेत तो विषय किंवा तो धडा शिकवणं सुरू व्हायच्या आधी तो धडा आपण घरी वाचला पाहिजे. मग त्यातलं आपल्याला जे कळत नाही ना त्यातले ते डाऊट्स आपण काढून ठेवलेले असतात. मग ज्या गोष्टी कळत नाही तो पाठ जेव्हा ते सर शिकवायला लागतात, मॅडम शिकवायला लागतात ना, तेव्हा आपला इंटरेस्ट खूप असतो की यार ते मला समजलेलं नाही आहे, मग आता मी लक्ष दिलं पाहिजे. आपसूक आपलं मन तयार होतं त्या गोष्टीसाठी. आणि मग जेव्हा टीचर शिकवतात ते शिकवताना जरी आपला कन्सेप्ट क्लिअर झाला नाही तर आपण ते डाऊट्स विचारले पाहिजे की मॅडम तुम्ही हे जो मुद्दा आहे ना हा मला व्यवस्थित कळला नाही, तुम्ही पुन्हा मला एकदा सांगता का, असं म्हणून तुम्ही रिव्हिजन त्यांच्याकडून तेव्हाच्या तेव्हा करून घेऊ शकता. कारण तुम्हाला माहिती असतं की हे मला येत नाहीये, यांनी शिकवलंय तरी मला अजून पाहिजे तसं कळलं नाही म्हणून आपण विचारतोय. तर ते जर तुम्ही केलं ना तर टीचर सुद्धा तयारी करून चांगली येतील, कारण त्यांना माहिती राहील की आपल्याला वर्गात प्रश्न विचारणारे विद्यार्थी आहेत. वर्गात जर कोणीच प्रश्न विचारायला तयार नसेल तर टीचर चालता फिरता शिकवून टाकतं, काही फरक पडत नाही म्हणतात. तर बाळांनो, तुम्ही जितका इंटरेस्ट घ्याल त्यापेक्षा जास्त इंटरेस्ट तुमचे टीचर्स घेतील. पण तुम्हीच इंटरेस्ट नाही घेतला तर टीचर कशाला घेणार आहे? हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून सायन्स विषय उद्या जे शिकवणार आहे ते आज आपण वाचून गेलं पाहिजे आणि आपल्याला काय डाऊट्स आहेत ते आपले तिथे पेन्सिलने मार्किंग करून असलं पाहिजे. एखादा पर्टिक्युलर पॅरेग्राफच समजत नाही आपल्याला वाचत असताना स्वतःहून, मग जेव्हा टीचर तो पॅरेग्राफ शिकवते ना तेव्हा आपण हाय अलर्टवर असतो आणि ते समजून घेण्यासाठी आपली क्युरिओसिटी अगदी टॉप लेवलवर असते. तर हे नॅचरली होतं. म्हणून या सायन्स विषयाकडे पाहत असताना तुम्ही डिफिकल्ट विषय आहे म्हणून पाहू नका, तर मला काहीही करून त्याचं प्रिपरेशन करायचं आहे हाच विचार डोक्यात ठेवून त्या सायन्स विषयाचा अभ्यास करा. आणि आधीच तो धडा जर वाचून घेतला, त्यातल्या ज्या गोष्टी न कळलेल्या आहेत त्या जर तुम्ही पॉइंट आउट करून ठेवल्या, शिकवताना तुमचं लक्ष पूर्वीपेक्षा दुप्पट राहील, हे मी तुम्हाला आत्ताच सांगतो. ही एक पद्धत आहे त्या अभ्यास करण्याची.
हे झाले 2 सब्जेक्ट. आता राहिला लँग्वेज विषय आणि सोशल स्टडीज. या विषयांचा अभ्यास कसा करावा हे जनरली कोणीच सांगत नाही. आपण आपल्या पद्धतीने या विषयांचा अभ्यास करतोय. आता लँग्वेज म्हटल्यानंतर बरेच जण काय करतात, धडा वाचून काढतात, प्रश्न उत्तरं वाचून काढतात आणि प्रश्न उत्तरं धडा पण वाचायची जास्त तसदी घेत नाही, मग ग्रामर वाचतात. अरे पण लँग्वेजच्या पेपरमध्ये ग्रामरला वेटेज किती आहे याचा विचार केलाय का? हा पण महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून सर्वप्रथम तुम्ही दुसरं काही न करता लँग्वेजला दररोज जास्त नाही पण एका विषयाला म्हणजे एका लँग्वेजला तुम्हाला अर्धा तास तरी द्यायचा आहे. जास्त वेळ नका देऊ पण अर्धा तास द्या. पहा, 1 तास मॅथमॅटिक्स, 1 तास सायन्स, हे 2 विषय तर गेले. आता अर्धा तास आलं लँग्वेज. आता लँग्वेजमध्ये तुम्ही अर्धा तास जर दिला तर यात काय करायचं, तर यात फक्त आणि फक्त धडा जो आहे, एक धडा त्या अर्धा तासामध्ये 3 वेळा 4 वेळा कमीत कमी वाचायचा, तोही मोठ्याने, तोही मोठ्याने. शब्द लक्षात ठेवा. सायलेंट रीडिंग नाही करायची लँग्वेजच्या लेसनची, लाऊड रीडिंग करायची. ती लाऊड रीडिंग केल्याने काय होईल रे? लाऊड रीडिंग केल्याने त्या धड्यामध्ये आलेले शब्द किंवा त्या वाक्यरचना आपल्या डोक्यामध्ये फिट बसतील किंवा आपल्या जिभेमध्ये फिट बसतील. आणि आपल्याला जेव्हा मग प्रश्नांची उत्तरं लिहायचं काम पडतं ना, तेव्हा ते कंटेंट आपोआप आपल्याला आठवेल, आपोआप. पण हे लगेच 2-4 वेळा वाचलं लगेच झालं असं होत नाही, याला थोडासा सराव लागतो. तर अर्धा तास मोठ्याने जर वाचन केलं लँग्वेजचं तर निश्चितपणे त्याचा तुम्हाला लिखाणामध्ये नॅचरली फ्लोमध्ये लिहिताना खूप जास्त उपयोग होतो. Then त्यानंतर तुम्हा लोकांनी काय करायला पाहिजे, तसंच हिंदी आणि तसंच मराठी किंवा संस्कृत. बऱ्याचदा काय होतं की संस्कृत विषय मुलं स्कोरिंगसाठी घेतात, तर हा विषय स्कोरिंगसाठी आहे कारण खूप सोपा विषय आहे, फक्त पाठांतर जास्त करावं लागतं, हाच प्रॉब्लेम आहे. मग पाठांतरासाठी त्याला खूप वेळ देतात आणि इकडे बाकीच्या विषयांचा वेळ कमी करून टाकतात, तर मग बाकीचे विषय मागे पडतील ना. म्हणून फक्त त्याही भाषेला, कुठलीही भाषा असो, त्याला दररोज तुम्ही अर्धा तास जर वेळ दिला तर 100% त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्यापेक्षा जास्त वेळ देऊ नका, नाहीतर इतर सब्जेक्टवर त्याचा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे. राहिला प्रश्न ग्रामरचा, तर ग्रामर एक एक टॉपिक एका एका आठवड्यात फक्त करा.
म्हणजे आठवड्यातला एक दिवस अर्धा तास जो आपण एका लँग्वेजसाठी दिला आहे ना, तेवढ्या वेळात फक्त ग्रामरचा एक किंवा दोन भागच तुम्ही अभ्यासा, त्याचा सराव करा, त्याचे एक्झाम्पल सॉल्व करा, लिहून पहा. जोपर्यंत हे करणार नाही तोपर्यंत ग्रामरचं तुम्हाला पाहिजे तसं जमणार नाही, व्याकरणाचा भाग जमणार नाही. तर लँग्वेजचा स्टडी, लेसन रीडिंग, पण तेही सुद्धा लाऊड रीडिंग, मोठ्याने वाचन लँग्वेजच्या बाबतीत, या पद्धतीने ते धडे करा. त्यानंतर आणखी त्याचा एक विरंगुळा म्हणून, म्हणजे त्याचा एक काय म्हणतात, वाचलेले धडे आपल्या पूर्ण लक्षात राहावे यासाठी पण आणखी एक टेक्निक आहे. ते म्हणजे काय, तर त्या धडा वाचत असताना त्यामधून प्रश्न तयार करणे. म्हणजे कुठलाही धडा वाचत असताना, म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल एक शेतकरी पुणे या गावात राहत होता, त्याच्या घरी 20 एकर जमीन होती, तो त्या शेतामध्ये खूप कष्ट करायचा. त्याच्या घरी 20 गुरंढोरं होती आणि 2 बैल जोड्या होत्या. आता असा एकंदरीत कंटेंट आहे, मी फॉर एक्झाम्पल सांगितला. आता इथे हा धडा वाचल्यानंतर आपल्या वहीमध्ये प्रश्न लिहायचे, शेतकरी कुठे राहत होता, शेतकऱ्याकडे किती एकर जमीन होती, शेतकरी शेतात काय करायचा, त्याच्याकडे किती गुरंढोरं होती, त्याच्याकडे बैलजोड्या किती होत्या, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला तयार करायचे आहे या लँग्वेजच्या लेसनमधून, जेणेकरून काय होईल का ते ऑटोमॅटिक पाठच होणं सुरू होऊन जातं. म्हणजे तुम्हाला काय म्हणतात त्याला की आठवण ठेवायची गरज नाही राहणार, automatically you will grab everything. पण तुम्ही म्हणाल की सर लँग्वेजचे पेपर्स जे येतात ना त्याचा पॅरेग्राफ तिथेच असतो, तर हे लँग्वेजमध्ये क्वेश्चन आन्सरिंग पॅटर्न नाही केला तरी चालेल, मी तसं म्हणणार नाही, पण हा पॅटर्न तुम्हाला सोशल स्टडीजसाठी 100% करावा लागेल. सोशल स्टडीजसाठी 100% तुम्हाला या पॅटर्ननी अभ्यास करावाच लागेल, तरच तुमचा सोशल स्टडीजचा अभ्यास चांगला होईल. अदरवाईज सोशल स्टडीजचा अभ्यास हा कन्फ्युजिंग होतो जर शिकवणारा व्यक्ती तेवढा इंटरेस्ट क्रिएट करणारा नसेल तर. म्हणजे माझा जर स्वतःचा जो वैयक्तिक अनुभव आहे तो काय आहे, तर मला 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी या दरम्यान भूगोल हा विषय पूर्ण गोल होता, काहीच समजत नव्हतं. ते शिकवणारा इतका खतरनाक होता की ते काय शिकवायचे त्यांचं त्यांनाच कळायचं की नाही माहिती नाही.
म्हणजे त्या भीतीपोटी मी ग्रॅज्युएशनला भूगोल हा विषयच नाही घेतला, कारण मला काहीच समजायचं नाही. मी नुसता पाठ करायचो वेडासारखा, कारण शिकवणारे सरच, म्हणजे काय एक डायरेक्शनच नव्हतं. हां, हिस्ट्री हा विषय व्यवस्थितपणे करायचो, पण भूगोल नाही जमला शेवटपर्यंत. पण जेव्हा या टीचिंग प्रोफेशनमध्ये आलोय ना, तेव्हा लक्षात आलं की हा विषय अधिक इझी करून कसा शिकवायचा असतो किंवा कसा अभ्यासायचा असतो. तर इतिहास आणि भूगोल, हिस्ट्री अँड जॉग्राफी, हे दोन्हीही विषय वाचत असताना याला सुद्धा तुम्हाला अर्धा अर्धा तास द्यायचा आहे. जास्त वेळ नका देऊ, पण अर्धा तास तरी द्या. अर्धा तासात जितकं होईल, एक पेज, 2 पेज, 3 पेज, तेवढंच करा. एक पेज वाचून झालंय, एक पेज वाचून झालं की त्यावर तुम्ही प्रश्न तयार करायचे. हे जर केलं तर हा विषय खूप लवकर लक्षात बसेल. आणि हा विषय वाचत असताना याला असं व्हिज्युलाइज कसा करता येईल ते बघा. व्हिज्युलाइज इन the sense, जसं आता तुम्ही घरी बसलेले आहात, मी जर म्हटलं की तुम्ही शाळेत आहात, शाळेमध्ये तुम्ही तिसऱ्या बेंचवर बसलेले आहात आणि तुमच्या टीचर शिकवत आहेत. अचानक आपल्या नजरेसमोर आता आपली क्लासरूम येऊन राहिलेली आहे, ती शाळा येऊन राहिलेली आहे, आपल्या आजूबाजूला बसलेले आपले फ्रेंड्स दिसत आहे. आपल्याला घरी बसल्या बसल्याच ह्या गोष्टी व्हिज्युलाइज होत आहे. In the same way you visualize everything whatever you read in the geography as well as history. History आणि जॉग्राफीमध्ये जेही वाचन करत आहे त्याला व्हिज्युलाइज करून वाचन करा, तुम्हाला तो सब्जेक्ट खूप सोपा वाटेल आणि खूप इंटरेस्टिंग सुद्धा वाटेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला इतिहाससाठी तुम्हाला अर्धा तास द्यायचा आहे, भूगोलसाठी पण अर्धा तास द्यायचा आहे, हे दोन. त्यानंतर लँग्वेजसाठी अर्धा अर्धा तास द्यायचा आहे, म्हणजे ह्या 3 लँग्वेज असेल तर 1.5 तास झाला, 2 लँग्वेज असेल तर 1 तास झाला. मग आता काय राहिलं, 1 तास, 1 तास, 2 तास, 2.5 तास. आणि मी 2 तास म्हणजे 1 तास मॅथमॅटिक्स आणि 1 तास सायन्स असे हे 2 तास द्यायचे. जर तुम्हाला हा थोडा जास्त वाटत असेल 1 तास, तर तिथे 0.75 तास केला तरी चालेल. पण बाळांनो, हा 4 तास 4.5 तासाचा अभ्यास आपल्याला दररोज करायचा आहे आणि हा अभ्यास कसा करायचा हे आपल्यालाच ठरवावं लागेल. तुमचा अभ्यास कोणीच करून देणार नाही, तुम्हाला फक्त घरचे लोक पाहिजे त्या वस्तू आणून देतील, शाळेतले टीचर्स जे कळलं नाही ते शिकवतील, पण कसं तुम्ही विचारलं तरच, अदरवाईज त्यांना जसं शिकवायचं आहे ते शिकवून मोकळे होतील. अभ्यास तुम्हालाच करायचा आहे, अभ्यास कोणीच करून देणार नाही आहे, हे पक्क डोक्यात घालून घ्या.
आणि मग आपण हा अभ्यास आताच करून घेतला तर, आतापासूनच सुरुवात केली तर, त्यातही आणखी मी तुम्हाला हे सांगेल की ठीक आहे, मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला काही त्या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्याशिवाय पुढलं येणार नाही, मान्य. सायन्समध्ये सुद्धा पूर्ण एक्सप्लेन केल्याशिवाय, कन्सेप्ट क्लिअर केल्याशिवाय तुम्हाला येणार नाही, हेही मान्य. पण बाकीचे विषय ते तर नंतरही आपल्यालाच करायचे आहे आणि आताही आपल्यालाच करायचे. तर उन्हाळ्यातच मग या सगळ्या विषयांचा रोज एक धडा जर घेतला ना तर तुमच्या सुट्टीच्या दिवशी हे सगळं, आता या सुट्ट्यांमध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने फर्स्ट टर्म पर्यंतचं कंप्लीट सिलेबस करून ठेवू शकता. या उन्हाळ्याचा वापर तुम्हाला निश्चित करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, कारण शाळा सुरू झाल्यानंतर तुम्हाला वेळ कमी पडतो आणि वेळ कमी पडला की मग आपली चिडचिड वाढते. मग आपण घरामध्ये खूप आपल्याला राग येतो, आपण फ्रस्ट्रेशनमध्ये असतो, मग आईलाही कळत नाही काय सुरू आहे काय नाही. मग आता उन्हाळ्यातच आपण या सब्जेक्टच्या मागे लागलो तर, कारण नंतरही ते सब्जेक्ट आपल्यालाच करायचे आहेत, हे पक्क डोक्यात घेऊन चला. तो अभ्यास काही कोणी करून देणार नाहीये का बुवा हिस्ट्री जॉग्राफी टीचरनी एक्सप्लेन केलं, शिकवलं म्हणून मला कळलं म्हणून माझा अभ्यास होईल, असं नाही. तो स्वतःहून तर करा, ते मस्ट आहे. सायन्सचं पण स्वतःहून करणं सुरू करा, जेणेकरून जे कळत नाही त्याला मार्किंग करून ठेवता येईल, जेणेकरून क्लासमध्ये गेल्यानंतर आपण हाय अलर्टवर राहून त्या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही या सगळ्या विषयांचा अभ्यास करा. आणि हो, मी हे जे सांगितलंय हे ज्या दिवशी शाळा असते त्या दिवशी करण्याचा विषय सांगितला. आता ज्या दिवशी शाळा नसते त्या दिवशी काय करायचं? त्या दिवशी आपलं पेंडिंग राहिलेलं लेखी काम जर कुठलं असेल ते काम कंप्लीट करायच्या मागे लागायचं. पण आपला हा रुटीन अभ्यास त्याही दिवशी करायचाच आहे. पण शाळेचे जे तास आहे त्या तासिकेमध्ये आपल्याला आपलं राहिलेलं लेखी पेंडिंग काम ते करायचं आहे एक. नंबर 2, कुठले प्रोजेक्ट्स वगैरे असतील तर ते करायचे आहे. नंबर 3, तुम्हाला जर हे दोन्ही गोष्टी नसेल, प्रोजेक्टही नाही आहे, लिखाण कामही नाही आहे, सगळं अप टू डेट आहे, तर मग सुट्टीच्या दिवशी 4 तास काय करायचं, जे आठवड्याभरात केलेलं काम होतं ना त्याचं पूर्ण रिव्हिजन करायची. 2 आठवड्यात 3 आठवड्यात झालेल्या अभ्यासाची रिव्हिजन करायची, हे काम करावं लागेल. कारण दररोज सोमवार ते शनिवार, सोमवार ते शनिवार तुम्ही या पद्धतीने अभ्यास करणार आहात किंवा कमीत कमी शनिवार सोमवार ते शुक्रवारपर्यंत तरी करा. शनिवार रविवारमध्ये या जेवढं काही 5 दिवसात वाचून काढलं या प्रत्येक सब्जेक्टचं त्याची रिव्हिजन करा. हे केल्याने त्याचं दृढीकरण होईल, त्याची रिकॉलेशनची स्पीड जी आहे ती वाढेल. पण होतं काय, सुट्टीच्या दिवशी आपण खूप रेंगाळत राहतो, मस्त टाइमपास करत राहतो. तर तसं करू नका. मित्रांसोबत वेळ कमी घालवा, फोनवर वेळ कमी घालवा, अभ्यासात वेळ जास्त द्या आणि स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी एखादा तास संध्याकाळी खेळणं सुद्धा आवश्यक आहे. 1 तासापेक्षा जास्त खेळायला जाऊ नका जर तुम्ही 8वी पासून पुढे असाल तर. आणि हो, सकाळी जर शक्य असेल तर प्राणायाम, योगा ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही केल्या पाहिजे, ज्याने तुम्हाला एनर्जी भेटेल. सोबतच खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहे त्या सुद्धा चांगल्या ठेवाव्या लागतील. म्हणजे आपण स्प्राउट जे मोड आलेली धान्य आहे, कडधान्य, ती पण खाल्ली पाहिजे. हेल्दी फूड खाल्लं पाहिजे. त्यानंतर सलाद वगैरे ते पण खाल्लं पाहिजे, बीट वगैरे. तर या गोष्टी आजकालच्या तरुण पिढीला आवडत नाही, पण बाळांनो तंदुरुस्त राहायचं असेल, प्रसन्न राहायचं असेल तर आपल्याला या सवयी लावाव्या लागतील. तर हे सगळं करा. सोबतच योग्य झोप सुद्धा घेणं गरजेचं आहे. म्हणजेच त्या 24 तासामध्ये सलग रात्रीची आपली 7 तास 6 तास किमान झोप होणं गरजेचं आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही निश्चित करा. मी आपल्या चॅनलवर अशा अनेक विषयावर मार्गदर्शन ऑलरेडी केलेलं आहे. तुम्ही भरपूर सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहू शकता. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा. माझं जर मार्गदर्शन तुम्हाला हे आवडलं असेल तर तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना आपल्या व्हिडिओच्या लिंक जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही एक नवीन दिशा आपल्या अभ्यासासाठी मिळू शकते. धन्यवाद. इतकं बोलून थांबतोय.